नमस्कार मंडळी, मी ओंकार कदम पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, तुम्ही आपला मागील व्हिडिओ तर पाहिलाच असेल, ज्यात आपण माड कसा आणतात, नाचवतात, खेळवतात ते पाहिलं. मंडळी, जर कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर लवकरात लवकर तो व्हिडिओ बघून घ्या. आणि आता आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ मंडळी. मंडळी, काल आपण माड आणला, माड नाचवला, खेळवला आणि नंतर तो आपल्या आई नवलाईच्या सानेजवळ उभा केला. मंडळी, आज आहे दुसरा दिवस. आज होम लागणार. आपली नवलाई पालखीत बसून भक्तांच्या अंगाखांद्यावर खेळणार आणि नंतर भक्तांची घरं घेण्यासाठी ती मार्गस्थ होणार. मंडळी, ज्या दिवशी होम लागणार त्या दिवशी पहाटे आपल्या गावदेवांची रूपं ही पालखीत बसवली जातात. पालखी सजवली जाते. नंतर पालखी, मुंबईचे चाकरमानी आणि आपल्या गावचे गावकरी मिळून त्या होमाच्या पाच फेऱ्या मारायला सुरुवात करतात.
हो घरी माझा भेटाया देव येतो. देवा तुझ आणि माझ नात जन्मो जन्माच, द्यावा आसरा देवा तुझ्या.
मंडळी, ही पालखीच्या पुढे जी जोडपी दिसतायत ना, ती आहेत यंदाच्या वर्षात लग्न झालेली जोडपी. एकदा का पाच फेरे झाले की होम लावला जातो आणि होम लागला की यंदाच्या वर्षात ज्यांची ज्यांची लग्न झाली ना ती जोडपी या होमात नारळ टाकतात आणि आपल्या गावदेवीचा आशीर्वाद घेतात.
हो घरी माझा भेटाया देव येतो. गुलाल हा भाळी लावितो, हो घरी माझा भेटाया देव येतो.
मंडळी, एकदा का होम लागला की आपल्या गावदेवीची पालखी जाते ती भक्तांच्या अंगाखांद्यावर खेळण्यासाठी.
मंडळींनो, आता झाली पालखी नाचवायला सुरुवात. आपल्या गावदेवीचा म्हणजे नवलाईचा प्रत्येक भक्त ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत असतो ना, तो क्षण आता जवळ आलाय. तो म्हणजे आपल्या नवलाईची पालखी अंगा खांद्यावर घेण्याचा क्षण.
सुख वाटे घराला घराला हे घर पण, शिमगा होळीत येत माघार पण. पाचोड्याने कूर पुसतो पालखीच पूजन, सुहासिनी घेते देवा ओवाळून. नात्याची या माळ गुंफितो हो घरी माझा भेटाया देव येतो. नात्याची या माळ गुंफितो हो घरी माझा भेटाया देव येतो.
भरलं सुखाच अंगण, झालं तल्लीन हे मन. भरलं सुखाच अंगण, झालं तल्लीन हे मन. होणार देवाच आगमन, आलाय कोकणचा शिमगा सण. होणार देवाच आगमन, आलाय कोकणचा शिमगा सण.
होणार देवाचं आगमन, आलाय कोकणचा शिमगा सण. होणार देवाचं आगमन, आलाय कोकणचा शिमगा सण.
आला फाल्गुनी हमास, देवा लागले तुझीच आस.
देवा लागले तुझी आस, देवा लागले तुझी आस.
होईन चरणाचा मी दास, ओढ लागले देवा जीवास.
ओढ लागले देवाची वास, ओढ लागले देवाची वास.
वाजे ढोलांची ही धून, ये आनंदाला उधाण. वाजे ढोलांची ही धून, ये आनंदाला उधाण. होणार देवाच आगमन, आलाय कोकणचा शिमगा सण. होणार देवाच आगमन, आलाय कोकणचा शिमगा सण.
होणार देवाचं आगमन, आलाय कोकणचा शिमगा सण. होणार देवाचं आगमन, आलाय
आणि हय बघा आमचं मुंबईचं चाकरमानी. पालखी नाचवता जरी आली नाही ना, तरी आपल्या गावदेवीची पालखी आपल्या अंगा खांद्यावर खेळली, ह्यातच सगळं सुख आलं. मंडळी, शिमगा हा फक्त कोकणकरांसाठी सण नसतो, तर तो एक असा उत्सव असतो ज्यात अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणि हसू येतं.
पासोड्यानी पालखी सजली, हार फुलांची तोरणे लागली.
यात मुंबईचे चाकरमानी आणि गावचे गावकरी यांची गाठभेट होते, पै पाहुण्यांशी ओळख होते आणि अशा प्रकारे आमच्या शिमग्याचा जल्लोष केला जातो.
देव मंडळी पालखीत बैसली, कोकण नगरी भक्तीत रंगली.
कोकण नगरी भक्ती तरंगली, कोकण नगरी भक्ती तरंगली.
रूपे पाहुनी महान, मिळे मनाला समाधान. रूपे पाहुनी महा.
मंडळी, जसं मी मागच्या व्हिडिओत सांगितलं ना की माड नाचवला जातो, पण त्यात आपली वाजप मंडळी यांचा मोलाचा वाटा असतो. तसंच पालखी ही नाचवली जाते केव्हा, जेव्हा तिला पारंपरिक ढोल आणि ताशांची साथ असते.
सावली तुझ्या कृपेची दे आई.
हो सावली तुझ्या कृपेची दे आई.
हो ग्रामदैवत आंबवलीची नवलाई.
हो ग्रामदैवत आंबवलीची नवलाई.
सावली तुझ्या कृपेची दे आई. सावली तुझ्या कृपेची दे आई. सप्तलिंगीच्या तू बैसली काठी, उभी सदैव तू भक्तांच्या पाठी.
हो जगताला उद्धारी तू जगजेठी, उपकार तुझे हे कोट्यान कोटी.
स्थळी स्थळी दिसते तू ठाई ठाई.
हो स्थळी स्थळी दिसते तू ठाई ठाई.
सावली तुझ्या कृपेची दे आई. सावली तुझ्या कृपेची दे आई.
सावली तुझ्या कृपेची दे आई. सावली तुझ्या कृपेची दे आई.
तुझ्या भेटीची मन लागली आस, घडावी भक्ती ही मनिहाची ध्यास.
हो उदका पुराचा सुटला सुवास, लीन झालो तव चरणासी दास.
तुझ्या चरणाची धूळ भाळी लावून घेई.
हो तुझ्या चरणाची धूळ भाळी लावून घेई.
सावली तुझ्या कृपेची दे आई. सावली तुझ्या कृपेची दे आई. ग्रामदैवत आंबवलीची नवलाई.
हो ग्रामदैवत आंबवलीची नवलाई.
सावली तुझ्या कृपेची दे आई, सावली तुझ्या कृपेची दे आई. सावली तुझ्या कृपेची दे आई,
हो सावली तुझ्या कृपेची दे आई.
हो ग्रामदैवत आंबवलीची नवलाई,
हो ग्रामदैवत आंबवलीची नवलाई.
सावली तुझ्या कृपेची दे आई, सावली तुझ्या कृपेची दे आई. सप्तलिंगीच्या तू बैसली काठी.
मंडळीनो, हय बघा, तसं म्हटलं तर आमचा कोकणी माणूस कोणत्याच क्षेत्रात मागे नाही. मग आमची कोकण कन्या तरी कशी मागे राहील?
कोकणचा शिमगा सण लय भारी, ढोल ताशांचा गजर होतो चांगेवरी. कोकणचा शिमगा सण लय भारी, ढोल ताशांचा गजर होतो चांगेवरी. आई माझी
मंडळी, ही ऐंशी किलोची पालखी नाचवणं म्हणजे साधं काम नाही, पण ती नाचवायला आपली नवलाई जणू आपल्याला ताकद देते.
घरी आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी.
आनंदले गाव हे सारे, सडा रांगोळीने घर सजविले.
उधळून गुलाल रंग हे माय पालखीत बसून सजविले. पालखीत बसून सजविले, पालखीत बसून सजविले. तुझ्या नावाची निशान काठी, तुझ्या नावाची निशान काठी डोळे कशी वाऱ्यावरती.
आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. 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 ढोल ताशाच्या गजरावरती होम सजवला गावकऱ्यांनी.
गोल प्रदक्षिणा घालुनी होम पेटवला मानकऱ्याने. होम पेटवला मानकऱ्याने, होम पेटवला मानकऱ्याने. आई तुझ्या नावाच्या जल्लोषाने, आई तुझ्या नावाच्या जल्लोषाने आनंदली सारी नगरी.
आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी.
फागाचा महिना जीवाची दैना, फागाचा महिना जीवाची दैना, होळी सण हा मोठ्या मानाचा, जीवा भावाचा, गुलाबी बावटा भगवा निशाण शिमगा माझ्या गावाचा. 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 गावदेव माझा रूपान सजला, तुरा देवाला मानान खोला. तुरा देवाला मानान खोला, तुरा देवाला मानान खोला. दाग दागिना देवावर चढला, मान करन गुर पालखीचा धुला. खेळा देवाचा ध्वजात सजला, खेळा देवाचा ध्वजात सजला, मळवट कपाळी देवाचा. त्या गुलालाचा. ए गुलाबी बावटा भगवा निशाण शिमगा माझ्या गावाचा. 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 होळी र होळी पुरणाची पोळी, वाघात मारून दिली आरोळी. दैन्य दुःख देव होळीत जाळी, होळी शिमग्याची महिमा निराळी. होळी शिमग्याची महिमा निराळी, होळी शिमग्याची महिमा निराळी. सानेवर पालखी नाचवताना, सानेवर पालखी नाचवताना, आवाज घुमतोय ढोला.
मंडळी, हय बघा, शेवटी पाच वर्षाच्या मुलांनीही पालखीला खांदा लावला. आता ह्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या कोकणात ज्या रूढी परंपरा वर्षानुवर्षे चालत आल्यात त्यापासून मुलांना दूर न नेता त्याचं महत्त्व त्यांना पटवून दिलं जातं. यामुळे आमच्या रूढी परंपरा कशा जपायच्या हे कोकणी पोरांना वेगळं शिकवावंच लागत नाही.
शिमग्याला गावदेव बसले. होळी शिमग्याला गावदेव पालखीत बसले. खांद्यावरी पालखी नाचवती मुले, बाजीदेव आमचा शिमग्यात खेळे. खांद्यावरी पालखी नाचवती मुले, बाजीदेव आमचा शिमग्यात खेळे. वरदान जुगाई बाजीदेव पालखीत बसले. धामणी गावाला गावदेव पालखीत बसले.
होळी शिमग्याला गावदेव पालखीत बसले. होळी शिमग्याला गावदेव पालखीत बसले.
सोहळा फाल्गुन पौर्णिमेला, खांद्यावरी नाचवती होळी माडाला.
खांद्यावरी नाचवती होळी माडाला, खांद्यावरी नाचवती होळी माडाला.
ढोलांचा आवाज नभात घुमला, गावकरी मानकरी गाव सारा जमला.
गावकरी मानकरी गाव सारा जमला, गावकरी मानकरी गाव सारा जमला.
मुंबईवाले गावाला आले, मुंबईवाले गावाला आले. होळी शिमग्याला गावदेव
आणि आता हय बघा आमचं मुंबईचं हौशी चाकरमानी. कामानिमित्त जरी मुंबईला असले ना तरी कोकणात ज्या लोककला जपण्यासाठी आणि सण समारंभासाठी आमची हजेरी कायम असते.
होळी शिमग्याला गावदेव पालखीत बसले.
होम दर्शनाही मंडळी जमली, देवांचे आगमन होई सोन पाऊली.
देवांचे आगमन होई सोन पाऊली, देवांचे आगमन होई सोन पाऊली.
हार फुलांनी पालखी नटली, शिमग्यात रंगात गर्दी दाटली.
शिमग्यात रंगात गर्दी दाटली, शिमग्यात रंगात गर्दी दाटली.
सनई बोले गावदेव खेळे, सनई बोले गावदेव खेळे. होळी शिमग्याला गावदेव पालखीत बसले. होळी शिमग्याला गावदेव पालखीत बसले.
मंडळी, आता पालखी माडाजवळ बसवली जाईल. आई नवलाईला गाराणं घातलं जाईल आणि नंतर पालखी जाईल ती सहाणेवरती. एकदा का सहाणेवरून पालखी उठली की आई नवलाई आपल्या भक्तांच्या भेटीला मार्गस्थ होईल. होय महाराजा, बारा गावच्या बारा विशीच्या बारा बावडीच्या बारा नाक्याच्या मुंबा नगरीच्या बाळा देवा महाराजा. आज जो यो शिमग्याचा सण सगळे पोराटोरा म्हातारे कोतारे मिळान साजरा करतात, त्याचं तू नेहमी सांभाळ कर आणि काय इडापिडा असेल वाकडा नाकडा असेल तर दूर कर रे महाराजा.
या होळीसोबत सगळ्यांना मनातला राग रुसवो फुगो जळान खाक होऊन दे आणि सगळी माणसं माणुसकी एकांसोबत नांदू दे रे महाराजा. मला जर का ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.